नमस्कार, आपण पाहतात R B live news. Gokul Bhavsing Pardeshi Rajwal यांच्या वि- वाढदिवसानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण प्रति दरवर्षी आपल्या येथे श्रीमद भागवत कथा सप्ताह होत असतो. आपला असा संकल्प होता की सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाला जी मंडळी बसेल त्यांना ज्ञानेश्वरी ग्रंथ सप्रेम भेट देण्यात येईल. वाढदिवसाचे औचित्य साधून तो संकल्प पूर्ण केला गेला. उपस्थित मंडळी श्री शंकर पवार, श्री युवराज पवार, बालचंद शेवाळ, रमेश पाटील, सतीश शेवाळ, रुमसिंग चांदा, सागर गायकवाड, जगदीश मराठे, सागर चौधरी, गजानन लादे, ईश्वर बच्चे, अंकुश गवळी, विजय शेवाळ, नाना पाटील, आकाश डांबरे, तात्या मिस्त्री, सुखलाल राजपूत, सागर लोहार, विलास डांबरे, दिवानसिंग पाटील, सुपडू म्हस्के, हिमंत पाटील, दिलीप पाटील, रामेश्वर परदेशी, बबुल डांबरे, अंबादास अल्लाट, अमरसिंग परदेशी, उमेश पाटील, शुभम मरमट, सांडू चौधरी, प्रताप राजवाड, शिवसिंग परदेशी, सुनील चांदकर, हिरलाल शेवाळ, मनोज शेवाळ, देवलाल परदेशी, सोनू काथार, दिलीप शेंडे मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आज माझा वाढदिवस, त्या निमित्ताने आम्ही ज्ञा अ, ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथ मुलांना देण्याचे ठरवले. त्याचं कारण असं होतं की आम्ही दरवर्षी समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने सप्ताह करत असतो. त्या सप्ताहाचं तिसरं वर्ष होतं आणि तेव्हा आम्हाला ज्ञानेश्वरी ग्रंथच नव्हते पारायणासाठी. त्यासाठी मी पाचोरा येथील श्रीराम बापू यांच्याकडे गेलो. त्यांना सांगितलं की आम्हाला ग्रंथ नाही ज्ञानेश्वरी पारायणासाठी. तर त्यांनी मला शब्द दिला होता की जेवढे मुलं पारायणाला बसतील तेवढ्यांना आपण अ, ग्रंथ सप्रेम भेट म्हणून देऊ. तरी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी अ, सर्व पस्तीस मुलं बसले ते सर्वांना प्रत्येकी सगळ्यांना ग्रंथ दिले. त्या ग्रंथ वाटपासाठी माझे गावातील सर्व स्नेही मंडळी, इथे उपस्थित सर्वजण यांनी अ, त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचं मी अ, एक आभार मानतो. आणि अ, असं एक वाढदिवसाचं औचित्य साधून आणि एक सप्ताहाचं निमित्त या दुग्ध शर्करा योग आला आणि आम्ही सर्वांना ग्रंथ देण्याचे ठरवले. धन्यवाद. आणि चांगले संस्कार निर्माण होतील आपला ह्या उद्देशाने आपण सर्वांना आणि सप्ताहाचे एक निमित्त साध आणि वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वांना ग्रंथ दिले. कालच्या जीवनामध्ये आपण सर्वजण एवढे व्यस्त आहोत की एकमेकाला बोलायला वेळ नाही. सर्वजण मोबाईलमध्ये व्यस्त आहोत. आपण एक धा धार्मिक कार्याकडे वळायला पाहिजे, हाच आमचा सर्वांचा हेतू आहे. निमित्ताने आपले लहान थोर मुलं अध्यात्माकडे वळतील, हाच आमचा सर्वांचा उद्देश आहे.